महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे कधीही न संपणारं नाट्य. इथं कोणता नेता कधी कोणत्या पक्षात जाईल, कोण कुणाशी युती करेल याचा काहीच नेम राहिलेला नाही. महाविकास आघाडीचा प्रयोग ही त्याची सुरुवात होती आणि त्यानंतर तर shivsena आणि राष्ट्रवादीतील फुटीनं अख्खं राजकारणच फिरवून टाकलं. आता गेल्या काही दिवसांमधील दोन घटनांनी महाराष्ट्राच्या राजकारणाला एक नवीच दिशा दिली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना या घडामोडींचा शेवट कसा होणार याबाबत मात्र राजकीय वर्तुळात मोठी साशंकता निर्माण झाली. चला तर मग महाराष्ट्राच्या राजकारणातील या नव्या भाऊबंदकीच्या दोन अंकांचा पडदा उघडूया. पहिला अंक म्हणजे thackeray बंधूंचं एकाच व्यासपीठावर येणं आणि युतीचे संकेत देणं. पाच जुलै रोजी मराठी भाषेच्या मुद्द्यावर मनसे अध्यक्ष raj thackeray आणि shivsena उद्धव balasaheb thackeray पक्षाचे अध्यक्ष uddhav thackeray या दोन भावांची गायबेट झाली. तब्बल वीस वर्षानंतर हे दोन्ही बंधू एकत्रित आले. मराठी विजय मेळावा म्हणून आयोजित केलेल्या कार्यक्रमात राज ठाकरेंनी सुरुवातीला केवळ मराठीच्या मुद्द्यावरच भाष्य केलं, पण उद्धव ठाकरेंनी मात्र थेट युतीचे युतीचे संकेत दिले. एकत्र आलोय ते वेगळं होण्यासाठी नाही असं त्यांनी ठामपणे सांगून टाकलं. त्यावेळी अनेकांच्या भुवया उंचावल्या. मेळाव्यानंतर मात्र युतीबाबतचा संभ्रम वाढलाय, कारण या नाट्यात एक नवा ट्विस्ट आला. राज ठाकरेंनी मनसे पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत स्पष्ट केलं, हा मेळावा केवळ मराठीसाठी होता, युतीसाठी नाही. दुसरीकडे उद्धव thackeray यांच्या कॅम्पमधून मात्र राज ठाकरेंनी युतीबाबत स्पष्ट बोलावं असा आग्रह धरला जात आहे, पण राज ठाकरेंनी आपल्या परवानगीशिवाय कुणीही मीडियाशी बोलणार नाही अशा स्पष्ट सूचना देऊन सगळ्यांना गप्प केले. यातच मेळाव्याच्या काही दिवस आधी raj thackeray आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची गुप्त बैठक झाल्याची चर्चाही जोरात होती. जरी भेट झाली असेल तर ती कशासाठी होती, त्यात काय चर्चा झाली, मुंबई महापालिका निवडणुकीबाबत युती संदर्भात काही बोलणं झालं का, असे अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. या दोन्ही thackeray बंधूंच्या युतीच्या नाटकाचा शेवट काय होईल हे खरं तर raj thackeray सांगू शकतात, कारण uddhav thackeray तर एका पायावर तयार असल्याचं स्पष्टपणे दिसतंय. पण राज आणि फडणवीसांच्या भेटीनंतरच्या घडामोडी असल्यानं या नाटकावर पडदा टाकण्याचं काम फडणवीसच करणार अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. फडणवीसांची चाणक्य नीती इथं काय रंग दाखवते हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. thackeray बंधूंच्या युतीची चर्चा सुरू असताना महाराष्ट्राच्या राजकारणात दुसरी महत्त्वाची घड-, गोष्ट घडली, ती म्हणजे दोन्ही आंबेडकर बंधूंमधील राजकीय वितृष्ट. याला आपण भाऊबंदकीचा दुसरा अंक म्हणू शकतो. रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष anandraj aambedkar यांनी बुधवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत युती केल्याचं जाहीर केलं. मित्रांनो, या घोषणेनंतर काही तासातच त्यांचे थोरले बंधू आणि वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakash aambedkar यांनी तातडीनं राज्यकारिणीची बैठक बोलावली. या बैठकीत एक मोठा निर्णय घेण्यात आला. anandraj aambedkar यांच्यासोबतच आता वंचित बहुजन आघाडीचे सर्व राजकीय संबंध तोडण्यात आले. इतकंच नाही तर anandraj aambedkar आणि त्यांच्या रिपब्लिकन सेनेला यापुढे प्रत्येक वेळी विरोध असेल असंही वंचितकडून जाहीर करण्यात आलंय. आंबेडकर बंधूंमधील ही दरी वरवरची वाटत असली तरी त्याला दलित मतांची मोठी किनार आहे. अर्थातच धाकट्या भावापेक्षा prakash aambedkar यांच्या वंचितची ताकद राज्यात जास्त आहे हे कुणीही नाकारणार नाही. पण आनंदराज यांनी राज्यात ठिकठिकाणी आपली संघटना मजबूत केली. एकनाथ शिंदे यांच्यासाठी आनंदराज आंबेडकरांची साथ ही केवळ मतांच्या बेगमीसाठी नाही तर एक मोठा मॉरल सपोर्ट ठरणार आहे. पण प्रकाश आंबेडकरांनी यावरही एक जबरदस्त स्ट्रोक मारलाय. त्यांनी आंबेडकरी जनतेला भावनिक आवाहन करताना म्हटलंय, आर एस एस भाजपचे भावले बनलेले anandraj aambedkar यांना मदत करणार की संविधान वाचवण्यासाठी लढणाऱ्या व्यक्तीला? prakash aambedkar यांच्या आव्हानाला निवडणुकीत किती परिणाम होईल हे पुढील काही महिन्यात समजेल. यापूर्वी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची अनेक गट झाली, विविध आंबेडकरी विचारांच्या संघटना फुटल्या, नेत्यांनी वेगळे पक्ष काढले, त्यामुळे दलित आंबेडकरी चळवळीची मोठी हानी झाली. हे वास्तव आणि कटू सत्य आहे. विधानसभा loksabha निवडणुकीत अनेकदा एकमेकांना मदत केलेल्या या दोन्ही आंबेडकर बंधूंमधील राजकीय वैरही आता टोकाचं म्हणलंय. दलित मतांना पुन्हा एकदा दुभंगणारी ही घटना महाराष्ट्राच्या राजकारणात खूप महत्त्वाची ठरणार आहे. एकनाथ शिंदे यांनी anandraj aambedkar यांना सोबत घेऊन आपली ताकद निश्चितच वाढवली. येणाऱ्या निवडणुकांमध्ये महायुती कुठं किती जागा एकत्रित लढवणार हे अद्याप ठरलेलं नाही. पण जर एकत्रित निवडणूक लढवायची झाली तर शिंदे हे आंबेडकरांचे नातू आपल्यासोबत असल्याचं सांगताना एक मिनिटही घालवणार नाही. दोन चार अधिकच्या जागा आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी ते हक्काने बोलू शकतील. आणि समजा स्वतंत्र निवडणूक लढवली तर शिंदेंचं हेच वाक्य प्रचार सभांमध्ये निश्चितच ऐकायला मिळू शकतं. shivsena शिंदे गट आणि रिपब्लिकन सेनेच्या या युतीमुळे भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसलाही एकत्रित महायुतीमध्ये फायदाच दिसेल. पण मित्रांनो, एकनाथ शिंदेंची वाढती ताकद ही भाजपसाठी भविष्यात डोकेदुखी वाढवू शकते हे तितकंच खरं आहे. त्यामुळे मागील काही वर्षात भाजप नेत्यांकडून राजकीय चाणक्य ही पदवी मिळवलेल्या आपल्या देवाभाऊंची कूटनीती आता काय चमत्कार घडवणार याची उत्सुकता महाराष्ट्राला लागली. shivsena मनसे युती होईल का? आंबेडकर बंधू परत बोलतील का? की हे सगळं फडणवीसांचा प्लॅन आहे? महाराष्ट्रातले राजकीय चाणक्य म्हणून ओळखले जाणारे देवेंद्र फडणवीस कुठेही दिसत नाहीत, पण प्रत्येक ख्यात त्यांचा हात दिसतोय. लोक म्हणतात कटाक्ष फडणवीसांचा आहे आणि शेवटही त्यांचाच. महाराष्ट्राच्या राजकारणातली ही भाऊबंदकीची समीकरणं तुम्हाला काय सांगतात? फडणवीस या सगळ्याचा शेवट कसा करणार असतील? तुम्हाला काय वाटतं? comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.